नमस्कार, आपले मराठी. आज तर मी अनेक व्हिडिओ अपलोड केलेत आणि आपण भरभरून प्रतिसाद दिलाच, परंतु गेल्या काही दिवसांपासून आपला जो चॅनेल आहे तो पूर्णपणे डाऊन झालेला आहे. म्हणजे सबस्क्रायबर्स, व्ह्यूज, प्रत्येक गोष्टीत आपला चॅनल म्हणजे खालच्या पातळीला, खालच्या खालच्या पातळी नाही, परंतु कुठेतरी ढासळत चालला आपला चॅनल. कारण क्वांटिटी तर आपली नेहमीच असते. याच्या अगोदर हा देखील असे प्रकार तीन वेळेस घडलेले. सर्वप्रथम म्हणजे जेव्हा माझी आई वारलेली अडीच एक वर्षापूर्वी, अचानक आईची तब्येत डाऊन झाली, आई वारली, त्यामुळे कमीत कमी महिनाभर आपला चॅनल बंद होता. आणि महिन्याभरानंतर थोडाफार मी सावरण्याचा प्रयत्न केला आणि मला जेव्हा म्हणजे असं कळलं की अडीच ते तीन महिने जेव्हा चॅनलवर काहीच अपलोड होत नाही तेव्हा तो चॅनल डिलीट केला होता, अशी म्हणजे मी पुढे वाचलं होतं. म्हटलं जाऊ दे, मग थोडा थोडा मी प्रयत्न केला आणि आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा सुरुवात केली. त्याच्या अगोदर चांगला चॅनल सुरू होता आपला, चांगले व्ह्यूज वगैरे यायचे, व्हिडिओ चालायचे. परंतु महिन्याभराचा गॅप गेल्यानंतर मी जेव्हा पुन्हा सुरू केला, आईच्या आशीर्वादाने म्हणा की काय, तो चॅनल माझा पुन्हा म्हणजे त्याच्या चॅनलचा जो वरती दिशा आहे ती चांगलीच वाढायला लागली, ग्रो व्हायला लागला चॅनल. आणि बहुतेक वर्षभरात तो चॅनल माझा सहा महिन्याच्या वर्षभरात पुन्हा चॅनल मॉनिटाईज देखील झाला. चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर मला वाटतं पेमेंट देखील आला दोन अडीच महिन्यात. दोन अडीच महिने चांगलाच व्हिडिओ चालले आणि फर्स्ट पेमेंट आला, खूप आनंद झाला. आपल्या सर्वांचे आशीर्वाद, आपल्या सर्वांचे सहकार्य, आपल्या सर्वांनी जो भरभरून प्रतिसाद दिला, प्रेम दिले, त्यामुळेच आपला चॅनल मॉनिटाईज झाला, फर्स्ट पेमेंट आला. फर्स्ट पेमेंट आल्यानंतर मला वाटतं साधारणतः पंधरा एक दिवसात माझी तब्येत डाऊन झाली आणि मी तब्येत डाऊन झाल्यामुळे आठ दहा दिवस आजारीच होतो, घरीच होतो. तर त्या पिरियड मला व्हिडिओ अपलोड करता आले नाही. व्हिडिओ अपलोड न करता आल्यामुळे चॅनल पुन्हा एकदा डाऊन झाला. तर मागच्या वेळेस जेव्हा डाऊन झाला, आईचे आशीर्वाद म्हणा किंवा काय, मी तो चॅनल आपला पुन्हा सुरू झाला व्यवस्थित. परंतु हे आता आठ दिवस मी आजारी पडलो, त्यामुळे चॅनलवर काही अपलोड करता आला नाही. तर channel down झाल्यावर आता म्हटलं कसा वरती येईल पुन्हा चॅनल, कसा चॅनल पुन्हा बरोबर. परंतु मी प्रयत्न चालूच ठेवले, सतत वेगवेगळे व्हिडिओ करत राहिलो आणि अपलोड करत राहिलो. तर चॅनल जो डाऊन झाला तो पुन्हा थोडा लेवल व्यवस्थित झाली त्याची. आणि आता साधारणतः दुसरा पेमेंट आल्यानंतर पुन्हा एकदा, तर त्यानंतर पुन्हा आजारी पडल्यानंतर चॅनल पुन्हा डाऊन झाला. मला वाटतं चार दिवस मी हॉस्पिटलला ॲडमिट होतो आता महिन्या दीड महिन्यापूर्वी. तिथनं जो चॅनल माझा डाऊन झाला त्यानंतर काय पुन्हा वरती आलेलाच नाही आहे. आता माझे पुन्हा प्रयत्न चालू आहेत, तर बघूयात आता.
तर पुन्हा आपले प्रयत्न सुरू आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलचा इथे तुम्हाला डिस्प्लेवर दिसत असेल आपले मराठी पाच हजार तीनशे पाच हजार तीनशे सबस्क्रायबर आहे. फक्त एकाच ठिकाणी काय तो आपला ग्रीन ॲरो दिसत असेल वरच्या बाजूला, बाकी ॲरोज गायब झाले सर्व, डाऊन काहीच नाही. तर आपल्या सर्वांच्या प्रेमाखातीर, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने चॅनल आपला चालत होता व्यवस्थित. तर आता पुन्हा एकदा आपल्या सपोर्टची आवश्यकता आहे, आपल्या सपोर्टची गरज आहे. आणि मला वाटतं भिवंडीतले मी अनेक व्हिडिओज अपलोड करतो, म्हणजे शहरातले रस्ते खराब, ट्रॉफिकचे नियम वगैरे, पण भिवंडीतले व्हिडिओ माझे जराही चालत नाहीत. काय कोणा भिवंडीत अनेक लोकल चॅनल आहेत, यूट्यूब चॅनल, परंतु ते सर्व चालतात. मराठी चॅनल कदाचित एकही नाही भिवंडीत लोकल. आणि कदाचित मला वाटतं माझं तर मी मंदिरांचे व्हिडिओज वगैरे अपलोड केलेले आहेत आपले मराठी म्हणून, परंतु तरीसुद्धा त्यालाही पाहिजे तसा प्रतिसाद नाही आहे. आपले व्हिडिओ जे चालतात ते स्पेशली समृद्धी महामार्ग, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे किंवा आपला माजीवडा ते वडते रोड पदरीकरण, म्हणजे असे जे व्हिडिओ रस्त्यांच्या माहिती संदर्भातच चालतात, बाकी व्हिडिओ काय आपले चालत नाहीत. तर पुन्हा एकदा चॅनलवरती येण्याचे आपले सहकार्य हवे. इतक्याच बोलू इच्छितो. channel down झाला आहे, कसा होईल पुन्हा वर कसा येईल देव जाणो. बस आपण सपोर्ट करावा. या इतक्या गोष्टीचा हा व्हिडिओ मी केला नाही तर असं वाटतंय की चॅनल कदाचित माझा पूर्णपणे काय बोलतात ते पूर्ण डाऊन झाले जमा होईल. हो, सर्व गोष्टी एकदम तिन्हीच्या तिन्ही, कारण ते इतकं छान वाटायचं ना, चारही खाणे ग्रीन ॲलो ॲरो असा वरती, टोटल खालती, तर थोडा गडबड झाले. आजारपण तर झालं, कामाचा देखील व्याप आता इतका वाढला ना की पूर्वी साडेनऊ ते साडेसात ड्युटी व्हायची, आता सकाळी सात वाजता जातोय, तर रात्री अकरा अकरा वाजता येतो, त्यामुळे वेळ भेटत नाही ना कुठे व्हिडिओ करायला वेळ भेटत ना एडिटिंगला वेळ भेटत. तर जे काही जुने व्हिडिओ आहेत त्यांना पुन्हा पुन्हा काढून व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतो आणि बस चालू आहे प्रयत्न, पुन्हा एकदा चॅनल वरपर्यंत जावा, ग्रो व्हावे म्हणून, त्यासाठी आपण जरूर सपोर्ट करावा. एवढाच हा व्हिडिओ आहे. बस आता याच्यात काय बोलू, आवडल्यास लाईक करावे, कारण हे जे मी माझ्या मनातलं ते सांगितलंय. सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.